अभ्यासक्रम bandhkam paryvekshak. आपला विषय आहे construction material and practices. या विषयामध्ये आपण आज concrete हे प्रकरण पाहणार आहोत. तर यामध्ये concrete म्हणजे काय, त्याचे घटक कुठले कुठले आहेत, त्याच्या प्रत्येक घटकानुसार त्याची कार्ये कोणती आहेत, त्यानंतर अभिसाधन म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण आज या प्रकरणामध्ये करणार आहोत. तर पहिल्यांदा concrete म्हणजे काय हे आधी बघूयात. तर सिमेंट, वाळू, खडी यांच्या पाण्याबरोबर केलेल्या प्रमाणबद्ध कार्यसुलभ मिश्रणास concrete असे म्हणतात. ते तुम्हाला डायग्राममध्ये दिसेलच, ही आहे concrete ची पेस्ट. आता बघूयात सिमेंट कॉन्क्रीटचे घटक. तर सिमेंट कॉन्क्रीटचे घटक एकूण चार आहेत. पहिला आहे बाइंडिंग मटेरियल किंवा सिमेंटिंग मटेरियल म्हणजेच सिमेंट. दुसरा आहे फाईन ॲग्रिगेट म्हणजेच वाळू. तिसरा आहे कोर्स ॲग्रिगेट म्हणजे खडी व चौथा आहे पाणी. पहिला बघूयात आता घटक बाइंडिंग मटेरियल. ज्या ठिकाणी ताकद व टिकाऊपणा हा अत्यंत महत्त्वाचा आहे अशा विविध अभियांत्रिकी कामासाठी वापरण्यात येणाऱ्या कॉन्क्रीटमध्ये बाइंडिंग मटेरियल म्हणून सिमेंट वापरले जाते. कॉन्क्रीटमध्ये प्रामुख्याने ऑर्डिनरी पोर्टलँड सिमेंट वापरले जाते, तर आवश्यकतेनुसार विशिष्ट कामांसाठी रॅपिड हार्डनिंग सिमेंट किंवा अन्य प्रकारचे सिमेंट हे वापरले जाते. तर याच्यामध्ये ज्या ठिकाणी टिकाऊपणा किंवा ताकद ही अत्यंत महत्त्वाची असते अशी जी अभियांत्रिकी कामं असतात अशा ठिकाणी आपण सिमेंट हे ॲज अ बाइंडिंग मटेरियल म्हणून कॉन्क्रीटमध्ये वापरतो. तर यामध्ये सिमेंट हे कामाच्या आवश्यकतेनुसार हे वेगवेगळ्या प्रकारचं सिमेंट हे वापरलं जातं. आता बघूयात सिमेंटची कार्ये. पहिलं कार्य आहे सिमेंट पाण्याबरोबर मिसळल्यानंतर ते सेट होते व कठीण होते, ज्यामुळे ते ॲग्रिगेटला एकत्र घट्ट धरून ठेवते. नंतर आहे सिमेंट सेट व कठीण झाल्यानंतर कॉन्क्रीटला ताकद प्राप्त करून देते. त्यानंतर तिसरं कार्य आहे फाईन ॲग्रिगेटमध्ये असणाऱ्या मोकळ्या जागा भरून concrete जलाभेद्य करण्याचे काम हे सिमेंट करते. तर सिमेंट हा घटक का वापरला जातो कॉन्क्रीटमध्ये? तर सिमेंट हे लवकर सेट होते व जेव्हा ते सेट झाल्यानंतर कठीण होते तेव्हा ते कॉन्क्रीटला ताकद प्राप्त करून देते. तसंच कॉन्क्रीटला जलाबद्ध करण्याचे काम देखील सिमेंट करते.
ही झाली सिमेंटची कार्ये. आता दुसरा घटक पाहूयात, फाईन ॲग्रिगेट म्हणजेच वाळू. याची कार्ये काय आहेत? तर कॉन्क्रीटला चिरा किंवा तडे जाण्याचे प्रमाण कमी करणे. नंतर कोर्स ॲग्रिगेटमधील मोकळ्या जागा भरून concrete जलाभेद्य करणे. नंतर वाळूचे प्रमाण कमी जास्त करून आवश्यक त्या ताकदीचे व गुणधर्माचे concrete स्वस्तामध्ये तयार करणे. नंतर वाळूमधील मोकळ्या जागांमधून पाणी आतमध्ये जाऊन सिमेंट कठीण होण्यास मदत करणे. व पाचवं कार्य आहे कठीण, टिकाऊ, जलाभेद्य concrete तयार करणे. तर वाळूमुळे काय होतं? तर कॉन्क्रीटला जाणाऱ्या ज्या चिरा किंवा तडे असतील त्याचं जे प्रमाण असेल ते वाळूमुळे कमी होतं. त्याचबरोबर वाळू ही कॉन्क्रीटला जलाभेद्य करण्यास मदत करते. तसेच त्याच्यामधील मोकळ्या जागा असतील त्या देखील वाळू ही भरते. आता बघूयात तिसरा घटक आहे कोर्स ॲग्रिगेट, खडी. तर कोर्स ॲग्रिगेटमधील सॉरी कॉन्क्रीटमधील कोर्स ॲग्रिगेटची कार्ये पाहूयात. त्यातलं पहिलं आहे कॉन्क्रीटची ताकद वाढवणे. नंतर आहे कोर्स ॲग्रिगेट म्हणून खडीसारखे स्वस्त साहित्य वापरून कॉन्क्रीटची किंमत कमी करणे व नंतर सिमेंट व वाळूबरोबर घन व कठीण concrete तयार करणे. तर खडीमुळे काय होतं? तर कॉन्क्रीटला ताकद मिळते. आता आपण ही बघितली कोर्स ॲग्रिगेट खडीची कार्ये. आता आपला शेवटचा घटक आहे पाणी. तर कॉन्क्रीटमधील पाण्याची कार्ये पाहूयात. त्यातलं पहिलं कार्य आहे ॲग्रिगेटचे पृष्ठभाग ओले करणे, तसेच सिमेंट ॲग्रिगेटच्या पृष्ठभागावर पसरवण्यासाठी मदत करणे. तिसरं आहे कॉन्क्रीटमधील ॲग्रिगेटमध्ये वंगणासारखे काम करणे. वंगणासारखे म्हणजे ल्युब्रिकंटसारखे, ज्यामुळे काय होतं तर concrete हे कार्यसुलभ होईल. नंतर आहे सिमेंट व पाणी यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया घडवून आणणे, ज्यामुळे सिमेंट सेट होईल व कॉन्क्रीटला कठीणपणा प्राप्त होईल. तर पाण्यामुळे काय होतं तर पाण्यामुळे वर्कॅबिलिटी सिमेंटमध्ये येते, त्यामुळे पाणी हे आपण यूज करतो. आता आपण ही सगळी बघितली सिमेंट कॉन्क्रीटचे घटक व त्या प्रत्येक घटकानुसार त्याची कार्ये. आता बघूयात कॉन्क्रीटच्या ग्रेड. तिथे तुम्हाला तीन कॉलम दिसतील. पहिला कॉलम आहे कॉन्क्रीटची ग्रेड, ह्याच्यामध्ये सगळ्या कॉन्क्रीटच्या ग्रेड आहेत. नंतर आहे कॉन्क्रीटचे प्रमाण ग्रेडनुसार. नंतर आहे त्याचे उपयोग किंवा कामाचे स्वरूप. तर त्यातली पहिली ग्रेड आहे एम ट्वेंटी फाय, ह्याचं प्रमाण आहे one is to one is to two. याचा उपयोग कुठे होतो तर पाण्यातील concrete स्ट्रक्चर.
या ठिकाणी एम ट्वेंटी फाय ही ग्रेड वापरली जाते. नंतर आहे एम ट्वेंटी, याचं प्रमाण आहे one is to one point five is to three. याचा उपयोग R C C tank, pipes, पाणी साठवून ठेवणारे स्ट्रक्चर्स या कामांसाठी ही ग्रेड वापरली जाते. नंतर आहे एम फिफ्टीन, याचं प्रमाण one is to two is to four. तर याचा उपयोग R C C column, beam, slab, D P C, D P C म्हणजे डॅमप्रूफ कोर्स या कामांसाठी एम फिफ्टीन ही ग्रेड वापरली जाते. नंतर आहे एम टेन, याचं प्रमाण आहे one is to three is to six. याचा उपयोग अवजड भिंती, रिटेनिंग वॉल, पायाचे काम या ठिकाणी एम टेन ही ग्रेड वापरली जाते. नंतर आहे एम सेवन पॉईंट फाईव्ह, याचं प्रमाण आहे one is to four is to eight. याचा उपयोग मास concrete, वीट व दगड बांधकामाच्या तळामध्ये आणि concrete ब्लॉक या कामांसाठी ही ग्रेड वापरली जाते. नंतर आहे एम फाय, याचं प्रमाण आहे one is to five is to ten. तर फ्लोरिंगच्या खाली लीन concrete या कामांसाठी एम फाईव्ह ही ग्रेड वापरली जाते. तर यामध्ये इथे तुम्हाला कॉन्क्रीटचं प्रमाण दिसेल बघा, one is to one is to two आहे एम ट्वेंटी फाईव्हचं. तर याच्यामध्ये हा जो पहिला अंक आहे हे म्हणजे सिमेंटचं प्रमाण असतं. दुसरा अंक आहे हा म्हणजे वाळूचं प्रमाण असतं. व इथे तुम्हाला हा तिसरा अंक दिसेल टू, याचं प्रमाण म्हणजे ॲग्रिगेटचं प्रमाण असतं, म्हणजेच सिमेंट, वाळू आणि खडी, म्हणजेच एक भाग हा सिमेंट, एक भाग हा वाळू आणि दोन भाग हा खडी असं प्रमाण असतं. आता तुम्हाला इथे एक ग्रेड दिसेल एम ट्वेंटी फाईव्ह. मग हा जो ग्रेड, हा जो एम आहे, मग हे अक्षर म्हणजेच concrete मिक्स, तर त्यापुढील अंक आहे म्हणजेच ट्वेंटी फाईव्ह. तर हा अंक कॉन्क्रीटची अठ्ठावीस दिवसानंतरची दाब सहन करण्याची ताकद ही न्यूटन पर एम एम स्क्वेअरमध्ये दाखवतो. आता आपण बघूयात पाणी सिमेंट गुणोत्तर रेशो. तर पाणी सिमेंट गुणोत्तर रेशो म्हणजे काय, तर पाण्याचे वजन व सिमेंटचे वजन यांच्यामधील गुणोत्तरास पाणी सिमेंट गुणोत्तर असे म्हणतात. मग पाणी सिमेंट गुणोत्तर बरोबर पाण्याचे वजन किंवा सिमेंटचे वजन, म्हणजेच सर्वसाधारणपणे पाणी सिमेंट गुणोत्तर हे झिरो पॉईंट फिफ्टी ते झिरो पॉईंट सिक्स्टीच्या दरम्यान असावे. पाण्यामुळे काय होतं तर कार्यसुलभता वाढते. म्हणजेच कार्यसुलभता म्हणजे काय, तर सिमेंट concrete तयार करण्याच्या वेगवेगळ्या प्रक्रियांमधील त्या प्रक्रिया म्हणजेच मिसळण असेल, वाहतूक असेल, हाताळणी असेल किंवा भरणी असेल. तर यांमधील सोपेपणा किंवा अवघडपणास कार्यसुलभता असे म्हणतात. मग आता ही जी कार्यसुलभता असते ती प्रामुख्याने पाण्याच्या प्रमाणावर अवलंबून असते. हे आपण बघितलं पाणी सिमेंट गुणोत्तर रेशो. आता बघूयात स्लम्प टेस्ट. आता ही स्लम्प टेस्ट म्हणजे काय? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं कार्यसुलभता. तर कॉन्क्रीटच्या मिश्रणाची कार्यसुलभता जी असते ती मोजण्यासाठी कॉन्क्रीटची स्लम्प टेस्ट ही घेतली जाते. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल हा स्लम्प कोन आहे, हा जो दिसतोय तुम्हाला हा मेजरिंग टेप आहे, हा जो तुम्हाला दिसतोय हा टॅम्पिंग रॉड आहे. टॅम्पिंग रॉड म्हणजे ह्याने आपण कॉम्पॅक्शन करणार. ह्याच्यामध्ये आपण जे जो काही मसाला पोर करणार आहे तर या मसाल्याचं पण या टॅम्पिंग रॉडद्वारे कॉम्पॅक्शन केलं जातं व नंतर हे या मेजरिंग टेपनी मोजलं जातं. ही टेस्ट आपण आता डिटेलमध्ये बघूयात. ह्याची पद्धत पहा. स्लम्प कोन जमिनीवर ठेवला जातो. नंतर स्लम्प कोनमध्ये वन बाय फोर एवढ्या उंचीचे concrete भरले जाते. ते concrete सोळा एम एम व्यासाच्या व साठ सेंटीमीटर लांबीच्या बारच्या मदतीने वीस ते तीस वेळा कॉम्पॅक्शन केले जाते. मी तुम्हाला डायग्राममध्ये तो रॉड दाखवला होता, त्या रॉडने आपण वीस ते तीस वेळा कॉम्पॅक्शन करणार कॉन्क्रीटचं. नंतर याच पद्धतीने राहिलेला भाग थरांमध्ये भरला जातो व वरचा पृष्ठभाग थापीच्या मदतीने सपाट केला जातो की ज्यामुळे स्लम्प कोन पूर्णपणे भरला जातो. म्हणजेच स्लम्प कोनची उंची व कॉन्क्रीटची उंची एकच तीनशे एम एम येते. नंतर स्लम्प कोन वरच्या दिशेने उचलला की ज्यामुळे कॉन्क्रीटला पसरविण्यास परवानगी दिली जाते. नंतर कॉन्क्रीटची उंची मोजली जाते. तो जो तुम्ही येलो कलरचा मेजरिंग टेप पाहिला होता त्याने आपण कॉन्क्रीटची उंची मोजणार. तर ही कॉन्क्रीटची उंची तीनशे एम एममधून वजा करून कॉन्क्रीटची स्लम्प काढता येते. तर आता कॉन्क्रीटचा हा प्रकार आहे व नंतर आहे हा स्लम्प. तर हा जो कॉन्क्रीटचा प्रकार आहे तर याच्यामध्ये एवढ्या प्रमाणात हा स्लम्प आला पाहिजे किंवा असावा. तर पहिला आहे रस्त्यासाठी concrete असेल तर त्याचा स्लम्प हा वीस ते चाळीस एम एम असावा. नंतर आडवे पृष्ठभाग म्हणजे उदाहरणार्थ आपला स्लॅब असेल, पॅराफिट टॉप, तर या ठिकाणी चाळीस ते पन्नास एम एम एवढा एवढ्यापर्यंत स्लम्प यावा. नंतर आहे कॅनॉल लायनिंग concrete, यामध्ये सत्तर ते ऐंशी एम एम स्लम्प यावा. नंतर आर सी सी वर्क, यामध्ये ऐंशी ते एकशे पन्नास एम एमपर्यंत स्लम्प हा यावा. ही झाली आपली स्लम्प कोन टेस्ट. ही आपण वर्कॅबिलिटी म्हणजेच कार्यसुलभता मोजण्यासाठी ही आपण टेस्ट घेतो. नंतर आहे अभिसाधन. अभिसाधन म्हणजेच क्युरिंग. याची व्याख्या पाहूया. कॉन्क्रीटचा पृष्ठभाग काही काळाकरिता ओला ठेवण्याच्या प्रक्रियेला अभिसाधन असे म्हणतात. म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी बाइंडिंग मटेरियल म्हणून सिमेंट वापरले जाते त्या ठिकाणी म्हणजेच मसाला अथवा कॉन्क्रीटच्या पृष्ठभागावर काही काळापर्यंत पाणी मारावं लागतं, म्हणजेच पृष्ठभाग हा ओला ठेवावा लागतो, म्हणजेच त्याचं क्युरिंग करावं लागतं. आता क्युरिंगचे म्हणजेच अभिसाधनाचे उद्देश काय आहेत पहा. कॉन्क्रीटच्या पृष्ठभागाचे सूर्यप्रकाशापासून संरक्षण करणे. नंतर concrete कठीण होत असताना त्यामध्ये जी रासायनिक अभिक्रिया घडते त्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, अन्यथा कॉन्क्रीटच्या पृष्ठभागाला चिरा जातात. नंतर जर अभिसाधन योग्य प्रमाणात झाले असेल तर चांगल्या दर्जाचे concrete मिळू शकते. नंतर आहे जर अभिसाधन योग्य प्रमाणात झाले असेल तर कॉन्क्रीटची ताकद ही वयानुसार वाढत जाते. हे झाले अभिसाधनाचे उद्देश. आता अभिसाधनाचा कालावधी. अभिसाधनाचा कालावधी खालील गोष्टींवर अवलंबून असतो. त्या तीन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे वापरलेल्या सिमेंटचा प्रकार कोणता आहे त्याच्यावर तो कालावधी अवलंबून असतो. नंतर कामाचे स्वरूप कसं असेल त्यावर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरण कसं असेल त्यावर अभिसाधनाचा कालावधी हा अवलंबून असतो. नंतर आहे अभिसाधनाच्या पद्धती. तर अभिसाधनाच्या पद्धती एकूण दोन आहेत. आडव्या पृष्ठभागासाठी अभिसाधन, नंतर आहे उभ्या पृष्ठभागांसाठी अभिसाधन. तुम्ही जो फोटो पाहिलेला इथे तुम्हाला दिसते, हे आहे आडव्या पृष्ठभागासाठी अभिसाधन. तर अशा प्रकारे आपण आज कॉन्क्रीटची माहिती शिकलो. धन्यवाद.